पप्पा कुठे चाललाय तुम्ही?
अरे कुठं नाही चाललो, लगेच आलो. हा नको माग लागू बाबा, कुठं चांगल्या कामाला जाऊन देत जा की जा.
कुठे चाललाय? कुठे चाललाय?
अरे आलो भाऊ, कुठं का जायना मी, तुला काय करायचंय?
मला पण यायचंय.
नको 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 नको, आलोच.
मला पण यायचंय.
अरे नको, दोन मिनिटात आलो. आलो म्हणलं ना, जा ना, जा जा, आलोच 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 आलोच.
यायचंय मला. मला पण यायचंय.
नाही बाबू, आलो आलो दोन मिनिटात.
मला पण यायचंय. मला पण
नको, इकडे गेट उघड, गेट उघड, चल लवकर, फास्ट गेट उघड.
मला पण यायचंय.
तुला ना आता थांब म्हणतोय, कुठं
मला पण यायचंय.
गेट लावून घे,
मला पण यायचंय.
चल गेट लावून घे अभिमन्यू कॉर्नरला.
बाबा मला पण यायचंय.
आलो बाबू दोन मिनिटात. तर आता कृष्णाला माहितीच नाही, त्याला लय मोठं सरप्राईज भेटणार आहे. आता बघूया, पार्सलवाला आलेला आहे आपला जवळच, तर त्याच्याकडून आता पार्सल घेऊया आपण आणि कृष्णा डायरेक्ट सरप्राईज देऊया. बघू काय म्हणतोय कृष्णा.
तिकडे जातो तुम्ही डायरेक्ट.
नाही चल की तू पण माझ्यासोबत. O T P. Finally आपण पार्सल पिकअप केलेला आहे, आपली बोट, स्पीड बोट. आता जाऊया कृष्णाचं रिॲक्शन घ्यायला. ओके, तर फायनली आपण आलेलो आहे घरी आणि आता बोट आणलेली. सागर चाललाय आपले फोर व्हीलर धुवायला टाकले ते आणायला. आ, जा लवकर. हा ये, ओके. काय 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 आणले? कृष्णाला माहिती होत मी ऑर्डर केलेली आहे. ऊ, काय कसली बोट आहे? कृष्णाला एवढी गडबड झाली बोट खोलायची, मला सुद्धा खूप गडबड झाली बोट खोलायची. तर बघूया आपण आता बोट कसली. थांब कृष्णा, फाडू नको एक मिनिट. चाकू आण, चाकू. आता आपण खोलूया कृष्णाची आरसी बोट कशी काय माहित नाही. मी झालेलो आहे. हा ह्याचा पॅक. थांब ना.
कुठे कुठे?
तर आतमध्ये बघा. थांब रे कृष्णा, थांब ना. काय गड्या तू वेड्यावानी करू नको कृष्णा, थांब म्हणतोय ना तुला. तर मित्रांनो याच्यामध्ये आपल्याला काय काय भेटलंय बघा. सगळ्यात महत्वाचं हे बघा, ही आहे ती बोट जी की आपण आणि ही, अ, पूर्णपणे यूज यूज केलेली नाही ना बोट. तर याला हा रोटर एक दिलेला आहे. हा बघा, हा रोटर हे, आणि इथं एक पंखा एक दिलेला आहे बघा.
चालू चालू मध्ये होणार ते.
इथं पंखा पण आहे जो की स्पीड मध्ये फिरतो पंखा हा. तर पण काहीतरी नळकुंड्या दिलेल्या आहेत, आपल्याला काही जास्त माहित नाही या बोटबद्दल.
ह्याचा एक चार्जर दिलाय, कारण बॅटरीला चार्जिंग करावीच लागणार. तुम्ही ही बॅटरी आहे, हा त्याचा चार्जर आहे. याला बघा हा पाना पण दिलेला आहे आवळ्याला. हे बघा दोन पाने येतात, अरे वा. त्याच्यानंतर इथे दोन आपल्याला तीन पंखे दिले आहेत. जर तुटले बिटले पंखे तर आपल्याला पंखे टाकण्यासाठी तीन पंखे दिलेत एक्स्ट्रा ना. मित्रांनो विषय असा झालाय की बोटची सगळी तर माहिती काढली, हे पंखे बिंके सगळ्या गोष्टी बॅटरी वगैरे टाकून बघितले, सेल आणले, चालू होती या, पण याची बॅटरी डाऊन झाली. आम्ही आता बॅटरी चार्जिंगला लावली या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही बोट मी मागवली नव्हती, मी ऑरेंज कलर मागवला होता, हा ब्लू कलर आलेला आहे. आणि बोट ही यूज केलेली बोट आली असं मला वाटतंय, कारण बघा इथला जो हा जो पार्ट आहे हा जो तुटलेला आहे, हा एक तुटलेला आहे. आणि इथं त्याच्या बघा या ठिकाणी पण असं बघा नवीन जर असतं तर या अशा गोष्टी झालेल्या नसत्या. आणि आतमध्ये पण एक बघा इथे एक हा हा जो पॉईंटमध्ये आहे ना, हे पण हे कुठून आलंय माहीत नाहीये. रिटर्न करून टाकायची बोट, बघूया घेतली तर घेतली, नाही तर मग डॅमेज पीस म्हणून टाकून द्यायची रिटर्न. तर चला थोड्या वेळ बॅटरी चार्जिंग होऊ द्या, नंतर जाऊया आपण ह्याची टेस्टिंग करायला पाण्यामध्ये. फायनली मित्रांनो आम्ही चाललोय बोट उडवायला, आपलं हे बोट बुडवायला, कशाला बोट पळवायला.
तर चला.
इतके वेळ झाला आम्ही याला दोन तास झाला चार्जिंगला लावली बॅटरी. आणि बॅटरी बघा अशी वाजते, म्हणजे खोकच मोठं आहे, आतमध्ये बॅटरी छोटी आहे. आणि आता मी याला लावतोय तर ते स्टार्टच हो म्हणजे चालूच होय नाही हे.
ते ऍक्टिवेशन बटन ते
हा ह्याचं ऍक्टिव्हेशन बटन पण नाही आहे, याला डायरेक्टच चालू होतंय वाटतं. बघ ना आतमध्ये तर याला कुठंच बटन नाही आहे, मोटर आहे फक्त भली मोठी.
हा करा बंद केलेला.
आणि हे आता आपण लावली, ओके बॅटरी लावली तर इथं एक लाईट लागायला पाहिजे. तर लाईट हे बघा, ही लाईट मग अशी लागली होती.
ब्लिंक व्हायचं.
हा आता म्हणजे लागच नाही ना की काय झालं याला.
आता कायच व्हाय नाही ते.
बाबा तसं नका लावू.
का थांब बाबा, ह्याच्या पाय बी देऊ नको, घ्यायची नाहीत माघारी, रिटर्न द्यायचे सात हजार रुपयाची हे.
ए बाबा, ते मोडशील तू.
हो
जुनाट पद्धत असं जरा असं फुकून फिकून वगैरे काय असतं तसलं.
उलटी लावा ना, उलटे बघा बर, उलटे लावा ना, उलटे.
थांब रे,
काय पण सांगू कृष्ण तो ग बस.
मी तर आणल्यापासून आताच बघते त्याला.
तुम्ही कुठं होता?
दोन दिवस होते. त्याचं खोकच आहे भलं मोठं एवढं.
हम्म.
खोक एवढं एवढं.
त्याला ते
ए बदक सागर तर बघ कसलं भारी पळत आहे तसं.
अगं इकडं अगं पुढं सूर्य.
हम्म.
बोट दिसली ती पण.
उलट लावलं पप्पा.
एवढे बघ ती कशी चाललंय. तक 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 ती
पप्पा उलटा लावलं ती
हा
भारी का नाही?
बॅटरी त्याची.
हा थांब रे.
पोहतोय तो.
त्याला काय बटन नाही चालू करायला मोटर शिवाय,
तो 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 ते कसं उडतंय ती.
हा डायरेक्ट ही ऑन व्हायला पाहिजे.
त्या बॅटरी शिवाय
हम्म करू का बाबा?
झालं नाही चार्जिंग
इथनं बंद केलं
हा झालं चार्जिंग, असं कसं नाही झालं?
हे. ती नका चालू करू सारखं चालू मग.
कृष्णा गप रे. जायला सका
बाबा.
आम्ही रील्स हुडकत्या.
बघा इथं ग्रीन लाईट, रेड लाईट.
हो शिवाय
फेक माल, दिकाव धंदा फसाव माल. सात हजार रुपये.
हम्म द्यायचं टाकून दे माघारी करायचं आहे ती.
आ काय बघ लाज नसले म्हणला का विकत त्यातला का ह्यांच्या यायला सका. पोराचा निराश झाला का? एकदा तरी पडली का बोट?
पळली नाही, फक्त चालू झाली समज घरी फक्त. आता कुठं चालू होते तेव्हा?
हे
त्याची पाईप कुठं तरी जोडा ना.
कुठं जोडतो पाईप होय रे? कुठं जोडतो?
पाण्यात पाण्यात एक डुबकी टाकतो दगडाची.
एवढे दगड नका टाकू.
जाईनाच पण दगड तिचा.
ओय, माझं पुढे फ्यूज पण गेलं माझं पण.
कृष्णा गप रे. चायला सका कस काय रे?
उलटे लावा ना, उलटी
अरे उलटी कशी लावतो? ह्याचं बुचान सगळं इकडं कनेक्शन उलटी कुठं लावतो?
कनेक्शन हित आहे,
उलटी लावा ना.
हम्म
ही हित आहे.
हे
माझं एक एक मिनिट असलं
थांब रे कृष्णा, ते बॅटरीला गबस काय करू?
त्या बॅटरी छेडछाड करू नको बाबा, शांत बस. होय की राव?
काय लाका कृष्णा, बघ इकडं किती भारी नदी. या नदीत आता आपल्याला नाव बिव उडवायची होती.
नाव नाही आपली बोट चालवायची आहे, उडवायची नाही.
हा तीच ती बोट.
कुत्र चेननी बांधेन कसं यायचं? बळ तर येईन का ते?
उलटी लावलं पण.
काही किती लांब आलोय होय?
कृष्णा
हम्म
किती लांब आलोय?
ह्याच्यातलं पैसे
ला काय हे बोटिंगला फिरवायसाठी आपण तीस किलोमीटर आलोया.
होय
तीस पस जायला तीस हजार रुपयाचं डिझेल जाळून आलोया.
तीस आणि तीस माघारी राहायला किती पडली बोट ती आपल्याला?
मालक पाहिजे होता रे पुढे. ऑनलाईन कोणा तोंडावर हाणतो.
आणि दे हे देणारा वेगळंच, पोचवणारा वेगळंच, वेगळंच.
विकणारं वेगळं, बनवणारं वेगळं. काय रे लागा कृष्णाचा लका हापमोड झाला का.
कोणाच्या नावाने द्यायचं?
ए जाऊ दे.
बरं हाय असं जोडा, बघू त्याला थोड्या
तुल्या हळूहळू कुठे चाललंय?
आणि थोडा वेळ काय आपलं बोटीत फिरायचं आता ओरिजिनल निघायचं आपलं आपल्या माघारी.
वेळ काहीतरी. हम्म, तेच काय.
चला सूर्य चाललाय मग.
सूर्य कुठे चाललाय? सूर्य नाही जात, सूर्य हाय असाच टाइम आला.
अरे बोलतोय
मला पण बघायची होती, आता आणल्यापासून काढल्यावर बघितली गाडीत ना. आता म्हणलं पाण्यात कशी पळती बघावं.
मस्त मी काढल्यावर बघित काढल्यावर बघितली, पण ती चालली बाई.
हे ते त्याच्या पाय बी द्यायचं बाबा, उगा मोकार पैसे नाही माघारी भेटायचं.
ते मागापासून ती तिथंच फिरतंय बरं का, ती माग त्याच्याकडे देतय. जरा वरचं टोपण तर लावा.
एक काम कर,
पिवल्या
हं.
यायला सका हम्म फसवलं रे पैसे घेऊन. आता आपण
आता काय करता?
माघारी. हम्म
आता काय इलाजच नाही आता बोटीशिवाय, ते नव्या बोटीत ते फिरल्याशिवाय. चला मग आता काय त्यांची बोट कुठे बघू.
चला तर मित्रांनो, ही मी पार्सल रिप्लेस करतोय आणि बघूया नेक्स्ट टाइम आपण ऑर्डर करूया, त्यावेळेस येऊया ह्याच पाण्यामध्ये आपल्याला हे करण्यासाठी.
नाही नाही, आता त्यावेळेस पाणी मस्त भारी आहे, पण त्यावेळेस काय करायचं माहिती आहे का, ज्यांनी प्रोडक्ट घेतलंय का त्याच्या हातातनं तिथंच खोलायचं आणि त्याच्यापासूनच म्हणायचं चालू करून दाखवा आता.
नाही, पाणी बघ ना किती भारी आहे. हम्म
नाही तर
म्हणेन कस काय तिकडनंच पॅकिंग करून आलंय.
काय सांगायचं नाही म्हणायचं, हाय असं दे म्हणायचं. हं.
दुकानात जाऊन घ्या की मग, दुकानदाराला तरी बोलताय.
इथं नाही भेटत असलं काय.
दुकानात भेटत नाही असलं प्रोडक्ट.
नाही होय,
नाही.
ऑनलाईनच मिळतं.
मग
हम्म
सगळं ऑनलाईन.
ऑनलाईनचे फायदे तोटे सांगा.
ऑनलाईनचे फायदे तोटे आता काय सांगू तुला.
मिनी कसे केले सांगा. मिनी इथे येऊन काय केलं सांगा.
बॅटरी ऐक बरं जाऊ दे, आपण पॅक करू.
हा
एवढ्या हळूहळू कुठे चालली?
हा चालतंय, हाय असे.
हा कृष्णा काय करायचं रे?
इथनं गेली तू, इथनं खाली.
ए अरे ते काय करायचं करायचं?
काय करायचं सांग,
हा
माघारी पाठवायचं ना? काय म्हणणं आहे तुझं कृष्णा बोटीबद्दल एकदा सांग इथं ऑडियन्सला तुझ्या.
इकडे इकडे इथं पुढं माझ्यापाशी येऊन.
हम्म.
हाय कृष्णाला का मागवली, पाण्यात हीच झाली नाही, पळालीच नाही, कस काय रग?
हा भैया
ए, दगड लागन कोणाला तर.
बस ऐक ना,
हा.
हे ठीक आहे, असू दे, कट कर. कर.